नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जास्तीत जास्त प्रश्न हा असतो की सर आम्हाला नमो शेतकरी योजना त्याचबरोबर pm kisan yojana या दोन्ही योजनांचे जे पैसे येतात ते पैसे कधी येणार? कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणावीसवा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. आता जुलै महिन्यामध्ये हा विसावा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु जुलै महिन्याचे आता महिना सुरू झाला किंवा आता पाच सहा सात तारीख आली तरी सुद्धा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून या संदर्भात तारीख डिक्लेअर झाली नाहीत. नेमके हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याविषयी शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्न विचारला जातो आणि याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. pm kisan योजनेचा जो विसावा हप्ता आहे हा विसावा हप्ता जुलैमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु त्याची जी तारीख आहे ही तारीख अद्याप निश्चित झालेली नाहीत. देशाचे पंतप्रधान हे परदेशी दौऱ्यावर असल्यामुळे त्याची तारीख डिक्लेअर होत नाही, परंतु आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार नऊ तारखेपर्यंत ही तारीख डिक्लेअर होणार आहे. आणि तेरा चौदा, बघा मी काय म्हणतोय, तेरा किंवा चौदा किंवा अठरा या तारखेंच्या मध्ये हे pm किसान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा विसावा हप्ता जमा होण्यापूर्वी कोणकोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील या संदर्भात सुद्धा अपडेट pm किसान योजनेवरती दिलेली आहे. तुम्हाला हा विसावा हप्ता येणार किंवा नाही येणार याविषयी स्टेटस सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जाणून घेता येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो दुसरा प्रश्न असा असतो की नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार? आता नमो शेतकरी योजनेचे जे पैसे येतात हे pm kisan yojana धर्तीवर येतात. ज्यावेळेस pm किसान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात त्यानंतर एक राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय काढला जातो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे असं या ठिकाणी संबंधित विभागाला सांगण्यात येतं. परंतु अद्याप pm किसान योजनेचे पैसे खात्यात जमा न झाल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा शासन निर्णय सुद्धा निघाला नाही किंवा निघणार नाही. त्याचबरोबर आता जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये या योजनांच्यासाठी पुरवणी मार्गी मागणी जी असते ती मागणी मान्य करून घेतलेली आहे. त्यामुळे निधी अपूर्णता असा हा प्रश्न नाही आहे. त्यामुळे हे दोन्ही योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वेळेत जमा होतील. नऊ तारखेपर्यंत याची तारीख डिक्लेअर होणार आहे. तेरा आणि चौदा आणि अठरा या तारखेमध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. नऊ तारखेला जी अपडेट येईल ती अपडेट नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार. परंतु मित्रांनो त्यासाठी लाभार्थ्यांच्या माध्यमातून फार्मर I D असेल किंवा के वाय सी असेल किंवा ओ टी पी व्हेरिफिकेशन असेल किंवा तुमचं जे काही माहिती अपडेट करायची असेल, लँड सीडिंग असते, बँक सीडिंग असते, या सगळ्या गोष्टी तुम्ही करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर येणारा विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. आता या योजनेच्या माध्यमातून हे पैसे लेट येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन अर्ज केलेले आहेत, त्या नवीन लाभार्थ्यांचा समावेश करणं, त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत की लाभार्थी अपात्र आहेत त्यांना बाहेर काढणं, अशा अनेक माथुर कारण या ठिकाणी समोर येऊन हे पैसे लेट येत आहेत असं प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. परंतु खऱ्या अर्थाने कारण हे आहे की देशाचे पंतप्रधान हे बाहेर दौऱ्यावर असल्यामुळे त्यांच्या उपस्थितीमध्ये आतापर्यंत सर्व पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि तेच औचित्य साधून विसावा हप्ता सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. त्यामुळे त्याविषयी जी काही माहिती येईल, तारीख येईल, वेळ येईल, ठिकाण येईल, त्याविषयी मी तुम्हाला नक्की माहिती देणार. ती व्हिडिओ तुम्हाला मिळावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जी सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आणि महत्त्वाची वासे-, वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.